योजनेच्या कृषी रक्षक हेल्पलाईनवर आपलं स्वागत आहे. मी तुमची काय मदत करू शकते सर?
नमस्कार मॅम. मॅडम, आम्ही ते तक्रार दिली होती चार तारखेला.
हो सर, बोला.
तर मॅम, सोयाबीन वगैरे खराब झालं होतं ना, कापूस सोयाबीन, तर त्याची तक्रार दिलेली होती, ऑन कॉल पण दिली होती आणि क्लेम पण केला होता.
हां हां हां.
तर अजून काही कंपनीचे माणसं वगैरे आलेली नाही मॅम.
हो. ठीक आहे सर, तुमचा आधार कार्ड नंबर किंवा पॉलिसी नंबर द्या, मी कंपनीला कंप्लेंट पाठवते. अजून सर्वे टीम काही पोहोचली नाही आहे त्याबद्दल.
म्हणजे सर्वे टीम अजून तुमच्याकडून आलेली नाही का?
म्हणजे कंपनीला मी तक्रार पाठवते, तुमच्यापर्यंत अजून सर्वे टीम पोहोचली नाही आहे त्याबाबत.
हां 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 एक सेकंड मॅम.
तुमच्यापर्यंत म्हणजे आले नाही ना अजून, त्यामुळे.
हां, राईट मॅम. म्हणजे मुलं वगैरे येतात ना तुमचे एजंट लोक, ते आलेले नाही.
हां हां त्यासाठी.
आधार नंबर देऊ का?
ठीक आहे सर, आधार नंबर पण चालेल किंवा पॉलिसी नंबर पण चालेल, दोन्हीपैकी एक.
पॉलिसी नंबर तर नाही सध्या मॅम जवळ, आधार नंबर आहे
ठीक आहे सर, आधार कार्ड नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ.
ठीक आहे सर, सॉरी. बा बा ठीक आहे सर.
तर मॅम, किती दिवसाला कंपनीचे माणसं येतात? म्हणजे असं काही टार्गेट वगैरे राहते का बुवा एवढे दिवस झाल्याच्यानंतर?
बारा दिवस बारा दिवसाच्या आत येतात सर.
बारा दिवस का?
हो सर.
बरं, ठीक आहे मॅम. ठीक आहे मॅम, thank you.
सोयाबीनची सोयाबीनची कंप्लेंट दिली होती ना तुम्ही?
हां हां मॅम, सोयाबीनची दिली होती मॅम. म्हणजे ऑन कॉल पण दिली होती आणि क्लेम पण केला होता आपल्या क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून.
ठीक आहे सर.
हां
ठीक आहे सर, मी तुमची कंप्लेंट दिलेली आहे सर.
हां okay ma'am.
लवकरात लवकर काहीतरी निर्णय येईल सर. तुम्ही चार पाच दिवसांनी कॉल करा परत, काय फीडबॅक येतो आहे कंपनीचा यासाठी.
Okay ma'am, thank you.